सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण हटवणे, अवैध दारूधंदे बंद करणे याबाबत माजी पंचायत समिती सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते संपत धेंडे यांनी आज अकरा मार्च रोजी वैराग पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषण सुरू केले. याबाबत सायंकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. नेमकं उपोषणाबाबत नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया.
मी संपतराव धेंडे, पंचायत समिती माजी मेंबर, बार्शी, मुक्काम पोस्ट सिद्धार्थनगर, वैराग. आज मी जे वैराग पोलीस समोर ज्या आमरण उपोषणाला बसलो आहे, त्या वैरागमध्ये व वैराग परिसरामध्ये जे अतिक्रमण झाले आहे, त्या अतिक्रमणामुळे गेले सहा वर्षात एकशे पाच लोकांचा मृत्यू पावला गेला आहे. आज बी या सहा महिन्यात काय लहान मुलं, काय शाळेतले मुलाचा हातपाय मोडले गेले, काय लोकांना, काय मुलांना अपंगत्व कायमचं आलं गेलं आहे. त्या संदर्भात प्राथमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर, जिल्हा परिषद सोलापूर व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम क्रमांक एक सोलापूर व यांना सतत चार महिने पाठपुरावा केला, पण आज तक त्यांनी अतिक्रमण हटवले गेले नाही. तसेच वैराग व वैराग परिसरामध्ये पूर्वी संतनाथ नगरी म्हणून ओळखली जायची, पण आज आज संतनाथ संतनाथ नगरीची ओळख अशी झाली, जुगार, मटका, अवैध धंदा याची ओळख झाली आहे. म्हणून ही सर्व दोन नंबर धंदे बंद करावे म्हणून राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे सतत चार महिने पाठपुरावा करीत असताना त्यांनी आज तक कसलीही कारवाई केली नाही. म्हणून त्या संबंधित अधिकारी तिन्ही चार डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यावर तीनशे दोन चार तीनशे सात आणि मोका अंतर्गत कारवाई करावी. यांनी चार दिवसात नाही कारवाई केली तर हा या स्टेजवर मी आत्मदहन करणार.
आपण सकाळपासून उपोषणाला बसला म्हणजे बसला इथं, तर आपल्याकडे कोणी आलतं का सरकारी पक्षाकडनं काय?
आज सकाळपासून उपोषणाला बसलो, पण या वैराग police station A P I Gawade साहेब येऊन गेले, त्यानंतर कोणी सुद्धा आपल्याकडे आलेलं नाही.
संबंधित प्रशासनाबरोबर काय चर्चा झाली का?
काय नाही, काय नाही, नाही कोणाची चर्चा झालेली नाही, काय नाही, शांतच आहे ते अजून.
आपण आपल्या निर्णयावर ठाम आहो का?
आपल्या निर्णयावर कायम ठाम. जोपर्यंत या अतिक्रमण निघत नाही, वैराग परिसरातला, वैराग भागातला मटका, अवैध धंदे सगळे बंद होत नाही, तोपर्यंत आपलं आमरण उपोषण माघार नाही.